Hi guys, welcome to Anandi Foods. आज आपण इथे पाहणार आहोत हॉट चिप्स कसे बनवायचे ते. जसे हॉट चिप्सवाल्याकडे मिळतात ना, आपण विकत आणतो, तसेच आपण इथे बनवणार आहोत. इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. मी साधेच बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला जर चिप्सचे बटाटे भेटत असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. ते जे आहे ना थोडेसे दिसायला वरतून लाल असतात आणि त्याचे चिप्स आणि फ्रेंच फ्राईज छान होतात. म्हणजे ते मॅगडीमध्ये करतात ना, ते त्या बटाट्याचेच करतात, पण ते काही मला भेटले नाही. इथे आहे ना मी अर्धा चम्मच मीठ घेतले. त्याच्यात आहे ना थोडंसं पाणी टाकून आहे ना ते विरघळायला ठेवणार आहे. थोडंसं हलवून घ्यायचे म्हणजे ते विरघळलं जाईल. आता आपण हे दोन बटाट्याचे ना चिप्स करून घेणार आहोत. ते थोडेसे लाल बटाटे असतात ना वरून दिसायला, त्याच्याचे ना स्टार्चचं प्रमाण कमी असतं, त्याच्यामुळे त्याचे चिप्स छान होतात. पण ते काही मला इथं कुठं दिसत नाही पुण्यामध्ये, बाकीकडे कुठे भेटतात का ते नाही सांगता येत, किंवा इथं पण भेटत असतील पण कुठे भेटतात ते नाही माहिती. मी खूप वेळा पाहिलं पण मला नाही भेटलेत. किंवा तुम्ही इंदोर घेऊ शकता, पण आता काही इंदोर नाही आत्ताच अवेलेबल बाजारात. आता तळेगाव सध्या आहे, नवीन आला आहे. आपल्याला बारीक चिप्स करून घ्यायचे त्याचे. इथे मी दोन्ही बटाट्याचे बारीक चिप्स करून घेणार आहे. पाणी लावलं तर आहे ना छान पडतात, पण आपल्याला पाणी नाही लावायचे. स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचेत आणि मग त्याचे चिप्स करायचेत. तो बटाटा आहे ना लाल नाही पडत किंवा काळा नाही पडत, त्याच्यामुळे त्याला ना साल काढल्याच्या नंतर पाण्यात नाही ठेवलं तरी चालतं. पण आपला हा रोज वापरतो तो बटाटा आहे ना लगेच काळा पडतो. इथे मी तेल आहे ना आधीच तापत ठेवलं होतं. आता त्याच्यात एक एक सुट्टं करून आपण चिप्स टाकणार आहोत आणि तळून घेणार आहोत. एक लक्षात ठेवायचं, गॅस कमी करायचा नाही, शेवटपर्यंत गॅस फुलच ठेवायचा आहे, म्हणजे ते व्यवस्थित तळले जातात आणि नरम नाही होत. तर आपण चांगलं त्याला तळून घेणार आहोत. इथे काय आपण ते चिप्स केल्यावर धुतले वगैरे नाही आहेत, तसेच तळतोय.
चांगले कडक तळून घ्यायचेत. आणि हे टिकतात जास्त दिवस, म्हणजे तुम्ही एकट्टे करून डब्यामध्ये ठेवले ना चांगले एखाद्या किलो बटाट्याचे तरी चालतात. आणि मुलांना लागतंच, मुलं पण खुश होतात. आता आपण याच्यात थोडंसं ना ते मिठाचं पाणी टाकणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदाच हे ट्राय करत असेल ना, म्हणजे पाणी टाकायचं मिठाचं, तर थोडं काळजीपूर्वक, कारण की गॅस आपला फुल आहे, तेल पण खूप तापलेलं आहे, ते अंगावर उडू शकतं पाणी पडल्यावर, कारण की ते पाणी टाकल्यावर तडतड करतं, त्याच्यामुळं थोडी काळजी घ्यायची. आणि पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचं, म्हणजे तुम्हाला किती खारट चिप्स लागत आहेत नाही का, किंवा कमी खारट लागत आहेत त्याच्यावरती. आता हे तुम्हाला चिप्स कसे तळले का नाही हे कसे कळणार माहिती का, जेव्हा त्याचे बुडबुडे एकदम कमी होतील ना, म्हणजे बुडबुडेच बंद होतील तेव्हा ते आपण काढून घ्यायचेत, म्हणजे आपले चिप्स तळले गेलेले आहेत, नरम नाही पडणार. आता मी हे सर्व चिप्स तळून घेते. एक एक सुट्टं करून टाकायचं आपल्याला, म्हणजे ते चांगले तळले जातात. आणि गॅस बारीक करायचा नाही, फुलच ठेवायचा आहे. आता आपण हे सर्व तळून घेणार आहोत. लहान मुलांना खूप आवडतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा किती छान दिसत आहेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत.